मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. काही घटना अशा घडतात की आपण माणूस म्हणून घ्यायला सुद्धा लाज वाटते. आपण माणसापेक्षा किंवा जनावरापेक्षा सुद्धा खालच्या पातळीवरचे झालोत की काय, हिंस्त्र श्वापद झालोत की काय, अगदी आदिमानवापेक्षाही गैगुजरी अवलाद आहोत की काय असं वाटू लागतं. मन विषण्ण होतं. नेमकं आपण एकविसाव्या शतकाकडे चाललोय, महासत्ता होण्याचं स्वप्न पाहतोय, हे खरं आहे का असा प्रश्न अनेक वेळा निर्माण होतो. भारतामध्ये दररोज किमान दहा पाच हजार ठिकाणी लहान मुलीपासून ते वृद्ध महिलेपर्यंत अत्याचार होत असतील, बलात्कार होत असतील, गँग रेप होत असतील. प्रश्न असा निर्माण होतो की माणूस कधी माणूस होणार आहे? त्याला माणूस आणि पशु यामधला फरक कळणार आहे का नाही? कोलकात्यामध्ये एका ट्रेनी डॉक्टर सोबत जे काही झालं ना, ते ऐकल्यानंतर सुद्धा संताप संताप होतोय. म्हणजे आपल्याकडं निदान भारतात तरी डॉक्टरला आजही देव मानतात आणि हे डॉक्टर सुद्धा त्यांचं ब्रीद घेऊन चालतात की रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा. ज्या डॉक्टरांचं शिक्षण सुरू झाल्यानंतर धन्वंतरीचं पूजन केलं जातं आणि त्यांना शपथ दिली जाते, त्या डॉक्टरवर जर का अमानवीय पद्धतीनं, अमानुष पद्धतीनं, हिंस्त्र पद्धतीनं जर का गँग रेप होणार असेल ना, खरोखरच माणूस म्हणून घ्यायची लाज वाटायला लागली. म्हणजे तिनं छोटे कपडे घातलेले नव्हते, तिचं अंग प्रत्यंग याचं प्रदर्शन दिसत नव्हतं, तिनं लिपस्टिक लावलेली नव्हती, ती कुठलेही इशारे करत नव्हती. ती छत्तीस तास आपलं कर्तव्य बजावून थोडा वेळ पाठ टेकण्यासाठी आणि आराम करण्यासाठी खुर्चीत विसावली होती. तिला माहीतच नव्हतं की आपण ज्या भागामध्ये रुग्णसेवेचं व्रत घेऊन अहोरात्र झटतोय तिथं काही हिंस्त्र श्वापदं मानवाच्या रूपात लपलेले आहेत आणि या हिंस्त्र श्वापदानं तिची शिकार केली. अक्षरशः म्हणजे तळपायाची आग मस्तकाला जाण्यासारखा प्रकार घडलाय.
तुम्हाला आम्हाला लेकी बाळी आहेत, काय दोष आहे हो या लेकी बाळींचा? का त्यांनीच मोठ्या आवाजात बोलायचं नाही, मोठ्या आवाजात हसायचं नाही, खिदळायचं नाही? त्यांनी आपल्या मित्राच्या किंवा बापाच्या भावाच्या गळ्यात हात घालून हिंडायचं नाही, त्यांनी एखाद्या उंची हॉटेलमध्ये जाऊन जेवायचं नाही का? कशामुळे बंधन आहेत या सगळ्या मुलींवर किंवा महिलांवर? म्हणजे आपण पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये जगतोय हे मान्य आहे, पण म्हणून आपल्या सोबत असणारी आपली धर्मपत्नी असो, आपल्याला जन्म देणारी आपली माता असो, आपल्या पोटी जन्मलेली आपली लेक असो, आपल्या घरामध्ये आपल्या मुलाचा हात धरून सात फेरे फेरे घेऊन त्याच्याबरोबर साता जन्माच्या गाठी बांधत आलेली, माप ओलांडून आलेली, लक्ष्मीच्या पावलानं आलेली आपली सून असो, या सगळ्या महिलाच आहेत ना, मुलीच आहेत. मग आपण जेव्हा एखाद्या महिलेसोबत नातं जोडतो तेव्हा तिच्याकडे पाहताना आपल्याला काही वाटत नाही, तिच्याबरोबरचं नातं पवित्र असतं. पण जेव्हा आपण आपल्या बायकोला घेऊन गाडीवर म्हणा किंवा चार चाकीमधून म्हणा बाहेर जातो ना, तेव्हा एखादी सुंदर स्त्री जर का दिसली, एखादी सुंदर मुलगी दिसली तर आपल्याला आपलं वय विसरून जातो आपण आणि आपल्या मनात नको नको ते विचार येतात. आणि यालाच पशु म्हणायचं का, असा माझा प्रश्न. म्हणजे काय बोलावं आणि काय नाही हे कोलकात्याच्या घटनेनंतर सुचत नाहीये. त्यामुळंच सात आठ दिवस विचार केले ही घटना घडल्यानंतर. खरोखरच आपण हिंदुस्थानात राहतोय का? आपण भारतात राहतोय का? ज्या भारताला वैदिक परंपरा एवढी मोठी आहे, ज्या भारतामध्ये एक असा राजा होऊन गेला ज्याने दुश्मनाच्या घरच्या स्त्रीला सुद्धा माते समान आणि बहिणी समान वागणूक दिली आणि तिच्याबाबत वाईट विचार करणाऱ्यांवर शिक्षा दिली, त्याच राजाचे रयत म्हणून आज आपल्याला त्याचं नाव घेताना सुद्धा खरोखरच हक्क आहे का आणि लाज वाटण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे शिवछत्रपतींच्या राज्यामध्ये आपण राहतोय आणि त्यांच्या हिंदवी स्वराज्याच्या मध्ये एका कर्तव्यावर असलेल्या ट्रेनी डॉक्टरचे जे हाल केले जातात, तिची ज्या पद्धतीनं हत्या केली जाते, तिचे दोन्ही डोळे फोडून टाकण्यात आले होते किंवा फुटले होते, तिचे दात पडलेले होते, तिच्या दोन्ही खांदे निखळलेले होते, तिचा पाय फ्रॅक्चर झालेला होता.
तिच्या गुप्तांगामधून सुद्धा रक्तस्राव हा न थांबणारा होता. एवढं सगळं कशासाठी केलं गेलं? ही जी काही निर्ममता दाखवण्यात आली ना, जी काही क्रूरपणा, जो काही निर्दयीपणा दाखवण्यात आला ना, याला शब्दच नाही. तो निर्दयी, क्रूर हे शब्द सुद्धा छोटे आहेत आणि हे एकट्या दुकट्याचं काम नाहीये. जो कोणी व्यक्ती पोलिसांनी अटक केलाय ना, हा व्यक्ती झिरो पोलीस म्हणून पोलिसांसोबत फिरायचा, पोलिसांसाठी म्हणून काम करायचा. म्हणजे तो अर्धा पोलीसच होता किंवा त्याला पोलीसचे अधिकार होते असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यामुळं कोलकात्याचे पोलीस देखील बदनाम झाले. जर का माझी मुलगी असेल आणि तिला जर का मला डॉक्टर म्हणून बघायचं असेल तर मी आणि माझ्या मिसेसनी किंवा मी आणि माझ्या आईनी, माझ्या बापानं एखाद्या मुलीच्या बाबतीत जर का काही स्वप्न पाहिले असतील आणि त्या स्वप्नाचा जर का अशा पद्धतीनं चुराडा करणारा कोणी असेल ना, तर त्याला न्यायालयानं सुद्धा कुठलेही साक्षी पुरावे, सी सी टी व्ही, कुणीही साक्षीदार हे प्रकार न करता थेटपणे ज्या ठिकाणी त्यांनी हे गैरकृत्य केले, ज्या ठिकाणी तो असा हिंस्त्र श्वापदासारखा वागलाय ना, त्याच ठिकाणी त्याची कत्तल केली गेली पाहिजे. खरोखरच कत्तल केली गेली पाहिजे. त्याला ठेचून ठेचून मारलं गेलं पाहिजे. ज्या मुलीच्या बाबतीत हे झालं ना, त्या मुलीच्या पालकांच्या हातात त्याला द्यायला पाहिजे आणि तुम्हाला जी वाटेल ती शिक्षा करा. अशा पद्धतीनं कायद्यात सुधारणा केली गेली. खूप झालं, आपण लोकशाहीमध्ये राहतो आणि एक अपराधी सुटण्यापेक्षा शंभर अपराधी निर निर निरपराध लोकांना शिक्षा न झालेली बरी वगैरे वगैरे, ही जी काही वाक्य आहेत ना, म्हणजे मला आता ते बोलावं सुद्धा वाटेना आणि काही सुचतही नाहीये, एवढा संताप येऊ लागलाय. म्हणजे ज्या पद्धतीनं ते सगळं काही केलं गेलं ना, त्याचे पोस्टमॉर्टम रिपोर्ट वाचल्यानंतर कळतं की हे हैवान सैतान यांच्या डोक्यात नेमकं काय होतं. म्हणजे यांना हे सगळं कृत्य करताना स्वतःची आई आठवली नसेल का, स्वतःची बहीण आठवली नसेल का, स्वतःची बायको आठवली नसेल का, स्वतःची मुलगी आठवली नसेल का? ज्या आईच्या छातीला कवटाळून आपण लहानाचे मोठे झालो, तिच्या स्तनपानामधून आपल्याला शक्ती मिळाली, तिच्या उदरामध्ये आपण जन्म घेतला, त्याच आईच्या रूपात असलेल्या एका डॉक्टरवर आपण ज्या पद्धतीनं अत्याचार केलेत ना, ते संताप आणणारे नाही. म्हणजे डोक्यात एवढी तिडीक गेलेली आहे की जर का समजा हे असं म्हणतात की भारतीय सैन्य दलातून रिटायर्ड झालेल्या लोकांना पूर्वी, आता आहेत का नाही माहीत नाही, पण त्यांना दोन खून माफ असायचे, होते का नाही याबाबत आम्ही खात्रीशीररित्या सांगू शकत नाही. पण ज्या कुटुंबाच्या बाबतीत असं काही घटना घडलेली आहे ना, त्याला त्या कुटुंबाला स्पेशल अधिकार दिले पाहिजे आणि त्यांना देखील या नराधमाला गोळ्या घालण्याची संधी दिली गेली पाहिजे. कुठल्या जगात आपण राहतोय, कशा पद्धतीनं आपण वागतोय, म्हणजे जी बाई, जी मुलगी ही छत्तीस तास रुग्णसेवा करून थकली होती, झोपली होती, तिच्या शरीराचे लचके तोडण्याची जी काही कुबुद्धी ज्याच्या कुणाच्या डोक्यात आली ना, त्या सडक्या डोक्यावाल्याला अक्षरशः छळून छळून टोचून टोचून मारलं गेलं पाहिजे. कायद्यानं आता पुरावे आहेत का नाहीत किंवा त्याचे साक्षीदार सापडतील का नाही, तिच्या पी एम रिपोर्टमध्ये, डी एन एमध्ये काय आढळेल काय नाही, या सगळ्या गोष्टी करत राहाव्यात. पण अगोदर त्या नराधमाचे हातपाय तोडावेत, त्याचा प्रायव्हेट पार्ट कापून टाकला पाहिजे, अशी परिस्थिती, एवढा संताप लोकांमध्ये आहे. आणि एवढं सगळं झाल्यानंतरही सगळ्यात संतापजनक घटना काय, तर या घटनेनंतर पाच सात दिवसांनी या राज्याच्या मुख्यमंत्री, ज्या स्वतः महिला आहेत, स्त्री आहेत, माता आहेत, बहीण आहेत कोणाच्या तरी, त्या असं सांगतात, माता म्हणजे त्या सगळ्या त्या राज्यातल्या जनतेच्या पालक आहेत, त्या अँगलने मी माता म्हटलं, नाही तर त्याचा गैरअर्थ घेतला जाईल म्हणून क्लिअर केलं. त्या सांगतात की वाम आणि राम हे एकत्र येऊन कोलकात्यामधील अशांतता, बंगालमधील अशांतता वाढवण्याचं काम करतायत, शांतता बिघडवण्याचं काम करतायत. लाज कशी वाटत नाही या लोकांना? थोडीसुद्धा यांच्यामध्ये माणुसकी शिल्लक नाही आहे का? माणसं इतकी निर्लज्ज आणि इतक्या खालच्या पातळीवर जाऊन राजकारण करू शकतात, हेच बुद्धीला न पटणार आहे. त्यांनी काय म्हणायचं, त्यांनी कशा पद्धतीने राजकारण करायचं, त्यांचं त्यांना लागला. पण असे प्रकार जेव्हा केव्हा होतात ना, तेव्हा मेणबत्त्या पेटवून, काळ्या पट्ट्या लावून, तोंडावर फडकी बांधून किंवा निषेधाचे मोर्चे काढून काहीही होणार नाही.
न्यायव्यवस्थेला जर का या सगळ्या प्रकरणामध्ये जागं करायचं असेल ना, तर जो कोणी व्यक्ती अशा पद्धतीनं अन्याय अत्याचार करेल ना, त्याला सुद्धा त्याच पद्धतीनं शिक्षा दिली गेली पाहिजे आणि ती शिक्षा देण्याचा अधिकार हा त्या कुटुंबाला दिला गेला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. एक डॉक्टर म्हणून त्या ट्रेनी डॉक्टरच्या बाबतीत तमाम वैद्यकीय क्षेत्रात जी हळहळ व्यक्त केली गेली ती फक्त वैद्यकीय क्षेत्रापुरतीच मर्यादित नाही आहे, तर एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आमच्यासारख्या लाखो करोडो लोकांना देखील त्या मुलीच्याबद्दल जे काही झालं त्याचं दुःख आहे आणि त्यामुळंच आम्ही तळतळून हे सांगतोय की हे सगळं जर का थांबवायचं असेल ना, तर कायद्यात सुधारणा केली गेली पाहिजे. असे काही उदाहरणं सेट केले गेले पाहिजेत की पुन्हा परत मुलीकडं डोळे वर करून बघण्याची देखील कोणाची हिंमत होणार नाही. तिच्या कपड्यावरून तिच्यावर लूज टॉक करण्याची कोणाची हिंमत होणार नाही. तिच्या दिसणाऱ्या अंगप्रत्यंगावरून तिच्याकडे पाहून शिट्ट्या मारण्याची आणि डोळे मारण्याची कोणाचीही हिंमत होणार नाही. हे जेव्हा होईल तेव्हाच मुलीवर होणारे अत्याचार, महिलेवर होणारे अत्याचार थांबतील. अन्यथा हे असंच चालू राहील, घटना घडत जातील, आपण रस्त्यावर येऊ, चार दोन दिवस हळहळ व्यक्त करू आणि पुन्हा आपल्या कामाला लागू. त्यामुळं समाजाला सुद्धा एक सांगणं आहे की ती मुलगी होती म्हणून तिच्यावर अत्याचार केला गेला असं न म्हणता त्या मुलीच्या पाठीशी आणि तिच्यावर दुष्कृत्य करणाऱ्या लोकांना सजा मिळावी यासाठी त्या कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.